नमस्कार मित्रांनो, आज सकाळपासनं बातम्या येऊ लागल्या की आपल्या डोनाल्ड तात्या ट्रम्प यांचं सरकार बंद पडलं आहे. म्हणजे कोणतरी धक्का स्टार्ट करण्याचे प्रयत्न जे चालू होते ते देखील अपयशी ठरलेले आहेत. सरकार बंद पडलं म्हणजे काय हे आपल्याला पटकन कळत नाही. शटडाऊन झालं म्हणजे काय, तर तेच समजावून सांगण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे, कारण मलाही त्याचे तांत्रिक तपशील फारसे माहिती नव्हते. अमेरिकेमध्ये अध्यक्षीय व्यवस्था आहे, याचा अर्थ लोक अध्यक्षांची निवड करतात. हे डोनाल्ड ट्रम्प यांची निवड त्यांनी केलेली आहे. निवडून आल्यानंतर अमेरिकेचे अध्यक्ष स्वतःचं मंत्रिमंडळ नेमतात. मंत्रिमंडळातले सदस्य हे संसद सदस्य नसतात, म्हणजे जर ते संसद सदस्य असतील तर त्यांना राजीनामा देऊन मंत्रिमंडळात यावं लागतं. असं नाही होऊ शकत की ते सिनेट किंवा प्रतिनिधीगृहाचे सदस्यही आहेत आणि सरकारमध्ये आहेत. आणि त्यामुळे ट्रम्प आणि त्यांचे मंत्रिमंडळ हे संसद सदस्य नसतात, पण उपराष्ट्रपती असतात, हे सिनेटचे अध्यक्ष असतात, म्हणजे ते त्यांच्याकडे एकशे एकावं मत असतं आणि सरकारचं बजेट असतं हे एक ऑक्टोबर ते तीस सप्टेंबर हा बजेटचा कालखंड असतो. आज एक ऑक्टोबर आहे आणि म्हणून सरकार बंद पडलेलं आहे. सात वर्षांनी ही घटना झालेली आहे. दोन हजार अठरा साली ही ट्रम्प यांचं सरकार बंद पडलं होतं. पस्तीस दिवस सगळी बोंबाबोंब झाली होती आणि आज जे सरकार बंद पडलेलं आहे त्याच्यामुळे अगदी सगळ्याच सेवा सुविधा काही बंद होणार नसल्या तरी जे टेम्परवारी सरकारी नोकर आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना बिनपगारी रजा किंवा त्यांना पगार देता येणं शक्य नाही आहे. त्यांचा पगार आता जेव्हा सरकार सुरू होईल तेव्हा मिळेल आणि त्यामुळे त्यातले काही कर्मचारी किंवा अनेक कर्मचारी नोकरी सोडून घरी राहू शकतात, दुसरं काहीतरी करू शकतात, कारण पगार नाही तर काम कशाला करायचं. आणि यांची संख्या किती आहे बघा, लक्षात घ्या. पर्यावरण विभागात एकोणनव्वद टक्के कर्मचारी आहेत, तेरा हजार चारशे बत्तीस. शिक्षण विभागात, केंद्रीय शिक्षण विभागात, अमेरिकेच्या राज्य राज्यात त्यांचा शिक्षण विभाग असतो, त्याच्यामध्ये पण सत्याऐंशी टक्के लोक आहेत, दोन हजार एकशे सतरा. वाणिज्य विभागात चौतीस हजार सातशे अकरा, त्यांची संख्या एक्क्याऐंशी टक्के. श्रम विभागात नऊ हजार सातशे ब्याण्णव आणि गृहनिर्माण आणि नाग नगरविकास म्हणजे आपल्या एकनाथ शिंदेचं खातं, त्याच्यामध्ये एकाहत्तर टक्के आहेत, चार हजार तीनशे एकोणसाठ. आणि इतरही विभाग आहेत, पण आणखीन एक दोन चार दिवसांनी अमेरिकेतली वेगवेगळी पर्यटन स्थळं आहेत, म्युझियम्स आहेत किंवा इतर काही सेवा सुविधा आहेत, तिथे तुम्ही गेलात तर तिथे कर्मचारीच नसल्यामुळे, नॅशनल पार्क आहेत, पर्यावरण विभागाचे लोक आहेत, म्हणजे फॉरेस्ट गार्ड वगैरे जे सगळे लोक असतात त्यांचे ते सगळे टेम्परवारी तात्पुरते असतात आणि त्यामुळे त्या टेम्पररी लोकांना पगार देणं शक्य नाही. आता पुन्हा एकदा मूळच्या विषयाकडे येतो. अमेरिकेचे अध्यक्ष साधारणतः अठरा जानेवारीला शपथविधी असतो त्यांचा, ते शपथ घेतात. फेब्रुवारीमध्ये ते आपल्या सरकारचं बजेट मांडतात. म्हणजे मंत्रिमंडळाची नेमणूक झाल्यावर मला पुढच्या वर्षासाठी किती खर्च करायचा आहे, आणि एकदा त्यांनी हे बजेट मांडलं की मग हे बजेट सगळ्या प्रक्रियेतनं जातं, ते संसदेमध्ये सत्ताधारी पक्ष शक्यतो त्याचे ठराव मांडतो की शिक्षणासाठी एवढे, आरोग्यासाठी एवढे, संरक्षणासाठी एवढे आणि हे पैसे अशा प्रकारे खर्च जातील. आणि मग हे ठराव किंवा हे मसुदे संसदेमध्ये चर्चेला येतात, त्याच्यावर चर्चा होते आणि मग या चर्चेमध्ये त्याच्यामध्ये बदल सुचवले जातात, त्याच्यामध्ये त्या एवढा खर्च केल्यावर त्याच्यातनं अपेक्षित काय आहे या गोष्टी त्याच्यातनं समोर येतात. आणि किमान याच्यामध्ये बारा वेगवेगळे कायदे, कारण बारा विभाग सरकारचे महत्त्वाचे, जसे म्हणलं की संरक्षण, कृषी, आरोग्य, शिक्षण वगैरे वगैरे. आणि हे बारा ठराव मंजूर करायची तारीख तीस सप्टेंबर ही असते. जर हे बारा ठराव किंवा बारा कायदे मंजूर झाले नाहीत तीस सप्टेंबरपर्यंत, तर मग एका याचा अर्थ असा होतो की बजेट पास होऊ शकलं नाही. एक ऑक्टोबरपासनं नवीन बजेट सुरू होतं आणि त्यामुळे म्हणजे नवीन वर्ष, आर्थिक वर्ष तिथे सुरू होतं आणि त्यामुळे त्याच्या आधी जर केंद्र सरकारचं अर्थसंकल्प मंजूर झाला नसेल तर त्या त्या विभागासाठी त्या त्या खर्चासाठी पैसे देणं मुश्किल होतं. आता त्याच्यामुळे काय होतं तर हे संकट टाळण्यासाठी मग शेवटच्या मिनिटाला संसद सदस्यांमध्ये वाटाघाटी करून, जसं आपल्याकडे हल्ली प्रत्येक बजेटनंतर प्रत्येक अधिवेशनात पुरवणी मागण्या मांडल्या जातात आणि म्हणजे सरकारचा अर्थसंकल्प एक असतो, नंतर पुरवणी मागण्यांद्वारे पैशाची तरतूद केली जाते आणि त्यामुळे बजेटला काही अर्थच नाही असं आपले अर्थतज्ञ राजकीय नेते उद्धव ठाकरे खास करून म्हणतात की काय अर्थ आहे का की दरवेळेला आपल्या पुरवणी मागण्या. जयंत पाटील कधी कधी म्हणतात, हे अमेरिकेतही तशीच गोष्ट आहे की बजेट पास होऊ शकत नाही म्हणून मग काही काळासाठी स्टॉप गॅप अरेंजमेंट म्हणून खर्च करण्याची मुभा मिळवली जाते. त्याच्यासाठी अमेरिकेचे राष्ट्रपती, सत्ताधारी पक्षाचे खासदार, विरोधी पक्षाचे खासदार एकत्र मिळून काहीतरी मार्ग काढतात. पण जेव्हा सरकार आणि विरोधी पक्षामधून विस्तव जात नसतो तेव्हा ही ही गोष्ट होऊ शकत नाही. आता जेव्हा हे सगळे खर्च असतात, हे संसदेत चर्चेला येतात, तेव्हा अनेकदा असं होतं की सत्ताधारी पक्षातही अनेक खासदार सत्ताधारी पक्षाच्या बाजूनी किंवा त्या ठरावांच्या बाजूने नसतात, कारण अमेरिकेतही खूप वैविध्य आहे. न्यूयॉर्क आणि कॅलिफोर्निया वेगळी राज्य आहे जिथे आर्थिक आणि तंत्रज्ञान क्षेत्र अतिप्रगत झालेलं आहे. टेक्सासमध्ये तेल आणि नैसर्गिक वायू आणि आता हायटेकही टेक्सासमध्ये होत आहे. जी मधली राज्य आहेत ती सगळी कृषीप्रधान राज्य आहेत, त्याच्यात उत्तरेकडची राज्य आहेत ती औद्योगिक राज्य आहेत, दक्षिणेकडची राज्य आहेत ही म्हणजे त्याच्या त्याच्यामध्ये धर्माच्या नुसार, त्याच्या श्रद्धांच्या नुसार, उद्योगांनुसार राज्य राज्यांमध्ये खूप मोठे फरक आहेत आणि त्याच्यामुळे राज्या राज्यातनं आलेल्या खासदारांच्या म्हणजे संसद सदस्यांच्या प्राधान्यक्रमातही बदल असतो. आणि त्यामुळे तुम्ही जरी डेमोक्रॅट असलात किंवा रिपब्लिकन असाल, तुम्ही सगळे एकाच सुरात बोलता असं नाही. मग काय करतात, जे आपल्याकडे होतं ते वेगवेगळे कायदे स्टँडिंग कमिटीमध्येच त्याच्यात सगळ्या गोष्टी केल्या जातात आणि संसदेत एका दिवसात चर्चा बिरचा गुंडाळून ते पास केले जातात. तशीच गोष्ट अमेरिकेत होतं. त्याला फिलिबस्टर असं म्हणतात, म्हणजे चर्चा न करताच विधेयक मंजूर करून घ्यायचं की संरक्षण क्षेत्रावर आम्हाला शंभर अब्ज डॉलर खर्च करायचा आहे, ते कसा करायचा आहे, काय त्याच्यामध्ये चर्चा बिरचा काही नाही, हे आम्हाला या या गोष्टींसाठी खर्च करायचा आहे, हो हो म्हणा, नाही ते नाही म्हणा, होच बहुमत आहे, बिल पास झालं. पण असं करायचं तर साठ टक्के बहुमत अमेरिकेच्या सिनेटमध्ये साठ टक्के खासदारांचं त्याला पाठिंबा लागतो. दुर्दैवाने सध्याच्या आणि इतरही अनेक वेळेला आत्ताचं सुदैव असं आहे की दोन्ही सभागृहात एकाच पक्षाचं बहुमत आहे, ट्रम्प यांच्या रिपब्लिकन पक्षाचं बहुमत आहे. जेव्हा दोन सभागृहांमध्ये दोन पक्षाचं बहुमत असतं तेव्हा तर आणखीन खिचडी असते. यावेळेला दोन्ही ठिकाणी ट्रम्प यांच्या पक्षाचं, रिपब्लिकन पक्षाचं बहुमत असलं तरी त्यांच्या पक्षातही नेमकं काय करायचं, कारण ट्रम्प यांनी एवढ्या सगळ्या म्हणजे काय म्हणतात तंबूत त्यांनी वाघ सोडून दिलेला आहे, सगळीकडे पळापळ चालू आहे. ट्रम्प यांना एवढ्या गोष्टी करायच्या आहेत की त्यांच्याच पक्षातल्या अनेक खासदारांना, अनेक संसद सदस्यांना त्यांच्या सगळ्या गोष्टी मान्य नाही आहेत आणि आपल्या पक्षातील आंतरविरोध प्रदर्शन करण्याऐवजी ती चर्चा न करताच मंजूर करण्याकडे त्यांचा कल आहे. पण ते डेमोक्रेटिक पक्ष होऊ देत नाहीये, कारण डेमोक्रेटिक पक्ष चर्चा करण्यासाठी आग्रह आहे आणि त्यामुळे फिलिबस्टर करता येत नाहीये. जे पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या त्याबाबत डेमोक्रेटिक पक्षाच्या खासदारांचा आक्षेप आहे की तुम्ही फक्त तुमच्या हिताच्या मागण्या मान्य करताय. डेमोक्रेटिक पक्षात माजी अध्यक्ष बराक ओबामा यांनी ओबामा केअरच्या नावाखाली म्हणजे आपल्याकडे जसा नरेंद्र मोदींनी आरोग्य विमा सगळ्या सामान्य लोकांना द्यायचं मोठी योजना आहे. तशा प्रकारची ओबामा केअर ज्याला म्हणतात की सामान्यातल्या सामान्य लोकांनाही विम्याचा फायदा मिळावा, पण हा फायदा मिळताना अमेरिकेच्या करदात्यांचा प्रचंड खर्च होतो आणि त्याला ट्रम्प यांच्या पक्षाचा विरोध आहे की कमावणार आम्ही आणि उधळणार हे, आम्हाला काही पैसे द्यायचे नाहीत, अशी त्यांची भूमिका असते. शिक्षणावरचाही त्यांचा अशीच गोष्ट आहे. अनेक क्षेत्रात त्यांचं असं म्हणणं आहे की सत्ताधारी पक्ष आम्हाला हिंग लावून विचारत नाही, आम्ही त्यांचा कायदा मंजूर होऊ देणार नाही. आणि आत्ताच्या ज्या पुरवणी मागण्या होत्या त्याच्यात डेमोक्रेटिक पक्षाचं म्हणणं होतं की आमच्या देखील जिव्हाळ्याचे मुद्दे, आमच्या देखील महत्त्वाचे मुद्दे त्याच्यात समावेश करायला हवा, तरच आम्ही त्याला म्हणजे तात्पुरतं सरकार चालायला मान्यता देऊ. कारण एकदा सरकार बंद पडलं, लोकांचे सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार मिळणं बंद झालं की मग सामान्य लोकांना रोज त्रास होतो. कारण सरकारी सोयी सुविधा से सुविधा जर मिळणार नसतील तर सरकार चालण्याचा अर्थ काय? आणि त्यामुळे दरवेळेला असं शटडाऊन झाला किंवा सरकार बंद पडलं की बंद पडायच्या आधी चोवीस तास काहीतरी मांडवली करून मार्ग काढता येतो. ऐंशी आणि नव्वदच्या दशकात असं म्हटलं जातं की अनेक वेळेला गव्हर्नमेंट शटडाऊन झालं होतं, पण शटडाऊन झालं तरी दोन चार दिवसात ते सुरू व्हायचं, प्रयत्नांना यश यायचं. ट्रम्प यांच्या पहिल्या टर्ममध्ये म्हणजे शेवटचं जे शटडाऊन झालं होतं ते दोन हजार अठरा साली झालं होतं. तब्बल पस्तीस दिवस गव्हर्नमेंट शटडाऊन झालं होतं. म्हणजे सरकारच्या हंगामी कर्मचाऱ्यांना, तात्पुरत्या कर्मचाऱ्यांना, टेम्पररी टेम्परवारी मी असंच म्हटलं होतं, टेम्पररी कर्मचाऱ्यांना पगार मिळाले नव्हते, त्यामुळे ते कामावर आले नव्हते, त्यामुळे लोकांना सोयीसुविधा मिळाल्या नव्हत्या. हे पस्तीस दिवस चाललं होतं आणि आताही त्याचीच पुनरावृत्ती झालेली आहे. आता हा शटडाऊन किंवा हे सरकार बंद पडलंय, हे किती काळ बंद राहतंय, त्याच्यामध्ये काही तडजोड होते का, धक्का स्टार्ट केला जातोय का, का अशीच अवस्था पुढची चार वर्ष? म्हणजे सत्ताधारी पक्षातलाही अंतर्गत कलह आणि सत्ताधारी आणि विरोधी पक्षातला त्याच्यावर मोठा कलह, याचा परिणाम अमेरिकेतल्या सामान्य लोकांना रोज सोसावा लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.